अचानक वादळी पाऊस. मित्रांनो, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस साधा नाही. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमधील वातावरण अचानक ढगाळ होणार आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा धोका निर्माण झाला आहे. I am D ने दिलेल्या माहितीनुसार काही विभागांमध्ये जोरदार वाऱ्याची सुद्धा शक्यता आहे, तर काही ठिकाणी विजांचा प्रकोप आणि अचानक पडणारा पाऊस शेतीवर आणि प्रवासावर परिणाम करणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा हवामान अंदाज. कुठे मुसळधार पाऊस, कुठे हलक्या सरी, तर कुठे तापमानात मोठा फरक पडणार आहे. ते संपूर्ण माहिती शेवटपर्यंत ऐका, कारण पुढच्या काही तासांपर्यंत आपल्या सुरक्षेसाठी सर्वात महत्त्वाचे निर्णय ठरू शकतात. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात सकाळपासून वातावरण सामान्यतः स्वच्छ आणि हलके ढगाळ असेल. दुपारपर्यंत गरमी वाढून तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या आसपास पोहोचेल. दुपारी आणि संध्याकाळी थंड वारे जाणवतील आणि काही वेळा वादळी ढगांसह पाऊस येण्याची शक्यता आहे. रात्री परत पुन्हा हवामान शांत व थंड असेल. तापमान साधारण सव्वीस ते अठ्ठावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. नंदुरबारमध्ये दिवसभर तापमान जास्त राहील. सकाळी हलकी गारठी जाणवेल, पण दुपारी तेहतीस ते चौतीस डिग्री पर्यंत तापमानात झपाट्याने वाढ होईल. हवामान मुख्यतः धुकटे व हॅजी राहील. सूर्यकिरणे कमी प्रमाणात दिसतील. संध्याकाळी थोडासा गार वारा येईल. विशेषतः जास्त थंडपणा जाणवणार नाही. रात्री हे तापमान एकोणतीस ते तीस डिग्रीच्या जवळपास राहील. जळगावमध्ये देखील सकाळी थोडी शीतलता, दुपारपर्यंत तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री पर्यंत जाईल. दुपारी वातावरण हलके ढगाळ बनू शकते आणि वादळी ढगांसह पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. संध्याकाळी वारा अधिक सक्रिय होईल, परंतु थंड आणि जोरदार वारे अपेक्षित नाहीत. रात्रीचे तापमान सव्वीस ते अठ्ठावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळच्या वेळेस हवामान थोडे सौम्य आणि गार वाटेल. दुपारच्या वेळेस एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तापमान राहील. काही वेळ ढग येण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस वादळी ढग निर्माण होतील. काही प्रमाणात पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. रात्री परत हवामान शांत व हलके थंड, तापमान सत्तावीस ते एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिवसाची सुरुवात थोडी ढगाळ व शांत असेल. दुपारचे तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान वाढेल. दुपारी काही वेळा वादळी ढग आणि पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. अर्थातच पूर्णपणे हे ठरलेलं आहे. संध्याकाळी वातावरण हलके गडद वाटेल, वारा हलका जाणवेल. रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस डिग्रीच्या दरम्यान असेल. पुण्यात सकाळचे वातावरण थोडे ढगाळ असणार आहे. दुपारपर्यंत एकतीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत तापमान वाढण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलक्या वादळी ढगांची शक्यता आहे. काही भागात गडगडाटासह पाऊस येण्याची सुद्धा शक्यता आहे. रात्रीचे हवामान शांत होईल. तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील, म्हणजे हलका गारवा जाणवेल. सातारा जिल्ह्यात दिवसाची सुरुवात चांगली होईल, पण दुपारी तापमान वाढून तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. दुपारी काही वेळा ढगाळ वातावरण आणि हलक्या वादळांची शक्यता आहे. संध्याकाळी वारा हलका जाणवेल. रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील, त्यामुळे थोडासा गारवा अनुभवता येईल. सांगली जिल्ह्यात सकाळी हलकी थंडी आणि साधारणपणे स्वच्छ वातावरण राहील. दुपारीचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. दुपारपुढे आणि संध्याकाळी काही वेळ ढग येऊन हलका पाऊस किंवा गडगडाट येण्याची शक्यता आहे. रात्री थोडी थंडी अनुभवता येईल. तापमान अंदाजे तेवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. सोलापूरमध्ये वातावरण सौम्य व स्वच्छ असेल. दुपारचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. दुपारी व संध्याकाळी हलक्या ढगाळ परिस्थिती आणि गडगडाट किंवा एक दोन ठिकाणी थंडगार पावसाची शक्यता आहे.
रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील, म्हणजे थोडासा गारवा जाणवेल. कोल्हापूर जिल्ह्याची सकाळ हलकी गार असण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. दुपारनंतर काही वेळा वादळी ढग व पाऊस येण्याची शक्यता वाढेल. रात्री हवामान शांत असेल. तापमान अंदाजे तेवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. पालघरमध्ये दिवसभर वातावरण उबदार आणि दमट राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान चोवीस डिग्री पर्यंत जाण्याची शक्यता आहे. पालघरमध्ये एकदम थंडी नाही, पण दिवस उबदार व दमट वाटेल. संध्याकाळी हलका वारा आणि काही वेळा हलका पाऊस तडका येण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात दुपारचे तापमान पस्तीस डिग्री तर रात्रीचे बावीस डिग्री पर्यंत राहील. ठाण्यात दुपारी तापमान जास्त वाटेल. संध्याकाळच्या भागात वादळी ढग विजेची शक्यता आणि रात्री हवामान थोडे शांत होईल. मुंबई शहर व उपनगरामध्ये सकाळपासून वातावरण थोडे ढगाळ व उबदार राहण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान अंदाजे बत्तीस डिग्रीच्या आसपास राहील तर संध्याकाळचे तापमान अठ्ठावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. आणखी थंड होण्याची अपेक्षा नाही. एकूणच हवामान दमट व उबदार राहील. सूर्यप्रकाश आणि ढग यांचे मिश्रणाचे वातावरण बदलत राहील. रायगड जिल्ह्यात दिवसाचे तापमान बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा सामान्यतः प्रमाणात असेल. जोरदार वारा अपेक्षित नाही. थंडी फारशी जाणवणार नाही. काही वेळा समुद्र किनाऱ्याच्या भागात आर्द्रता जास्त राहील. दिवसभर ढगाळता अर्ध ढगाळ स्वच्छ आसमान असेल. पावसाची शक्यता कमी प्रमाणात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हवामान तुलनेने उबदार आणि दमट राहील. दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात असेल. जोरदार पाऊस कमी प्रमाणात येण्याची शक्यता आहे. हलक्या पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा रत्नागिरी सारखेच उबदार आणि दमट अंतराळी हलक्या ढगाळतेसह हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. तेज वारा अपेक्षित नाही. दिवसाचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याचे आहे. पावसाची शक्यता कमी आहे. वातावरण अधिक वेळ स्वच्छ ते काही वेळा ढगाळ असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सुद्धा हवामान ढगाळ वादळी असेल, म्हणजेच काही वेळा वादळ व विजेचा तडाखा येण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असेल. जोरदार वारे अपेक्षित नाहीत. हलका पाऊस काही ठिकाणी येण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातील हवामान शुष्क व स्वच्छ राहण्याची शक्यता आहे, म्हणजे पाऊस फारसा अपेक्षित नाही असे दिसत आहे. दिवसाचे तापमान एकोणतीस डिग्री तर रात्रीचे तापमान एकोणीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. बीडमध्ये सोळा ऑक्टोबरला वातावरण आंशिक ढगाळ असेल. काही प्रमाणात पाऊस व वादळ येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा पूर्व दिशा किंवा हलका असेल. जोराचा वारा अपेक्षित कमी वेळासाठी असेल. परभणी जिल्ह्यातील हवामान मॉडरेट असेल. काही वेळा पावसाचे तडाखे तीस डिग्री पर्यंत दिवसाचे तापमान तर रात्रीचे तापमान बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका असेल. दुपारी आणि संध्याकाळच्या वातावरणात बदल होऊ शकतो ढगाळतेमुळे. धाराशिव जिल्ह्यातील हवामान मुख्यतः कोरडे व उष्ण राहील. दुपारचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या आसपास राहील. संध्याकाळी हलक्या ढगाळतेमुळे प्रमाण वाढू शकते, परंतु मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता कमी आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात असेल. जोराचा वारा अपेक्षित नाहीत. रात्री तापमान थोडे कमी होऊन बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते, म्हणजे थंडपणा हलका अनुभवता येईल. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून वातावरण थोडे उबदार असेल. दुपारचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान तेवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. अगदी थंड नाही, पण थोडी गारठी जाणवेल. दुपारी आणि संध्याकाळी काही वेळा ढग येण्याची शक्यता आहे. किंचित वर्षाव आणि गडगडाटाचा तडाखा येण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये दिवसभर हवामान गरम व कोरडे राहील. दुपारचे तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. संध्याकाळपर्यंत काही ढग येऊन छोटेखानी पाऊस किंवा गडगडाट येण्याची संधी अधिक आहे. वारा हलका ते मध्यम असेल. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी फारशी जाणवणार नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये दिवसभर उष्ण आणि कोरडे हवामान अपेक्षित आहे. दुपारचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पावसाचा सामना कमी प्रमाणात होऊ शकतो. दुपारनंतर हलके ढग येण्याची शक्यता आहे. वाशिममध्ये दिवसभर उष्ण आणि कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. संध्याकाळी काही ढग येऊ शकतात. किंचित पावसाची शक्यता असणार आहे, पण मोठ्या प्रमाणात पाऊस अपेक्षित नाहीत. वारा हलका ते मध्यम प्रमाणात चालू शकतो. रात्रीचे तापमान थोडे कमी होऊन तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. त्यामुळे हलकी गारठी जाणवेल. अकोलामध्ये दुपारपर्यंत हवामान उष्ण आणि कोरडे असेल. उच्चतम तापमान अंदाजे बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. दुपारी आणि संध्याकाळी हलके ढग येऊ शकतात. काही वेळा गडगडाटासह किंचित पाऊस येण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असेल. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. विशेषतः थंडी असेल असे नाही. बुलढाणा जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. संध्याकाळपर्यंत काही ढग येण्याची शक्यता आहे. थोडासा पाऊस आणि ढगांचा गडगडाट होण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात वाहू शकतो. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मोठी गारठी अपेक्षित नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये दिवसभर हवामान उबदार आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान पस्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते, तर रात्रीचे तापमान पंचवीस डिग्रीपर्यंत कमी होऊ शकते. संध्याकाळपर्यंत ढग निर्माण होऊ शकतात. काही वेळेस हलका पाऊस किंवा गडगडाट संभव आहे. यवतमाळमध्ये दिवसा तापमान उंच राहील. हवामान कोरडे व दमट मिश्रित वाटू शकते. दुपारचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. संध्याकाळी ढग वाढण्याची शक्यता जास्त आहे. काही वेळा थोडासा पाऊस व गडगडाट येण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात वाहील. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी फारशी जाणवणार नाही. वर्धा जिल्ह्यात दिवसभर वातावरण उष्ण आणि कोरडे राहण्याची शक्यता जास्त आहे. दुपारचे तापमान सुमारे बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. संध्याकाळी काही वेळा ढग निर्माण होऊ शकतात. किंचित पाऊस येण्याची शक्यता कमी प्रमाणात आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात वाहू शकतो. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. त्यामुळे थंडी फारशी जाणवणार नाही. नागपूर जिल्ह्यामध्ये दिवसात जोरदार उष्णता अनुभवता येईल. दुपारचे तापमान अंदाजे तेहतीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. संध्याकाळपर्यंत हलक्या ढगांची शक्यता आहे. काही वेळा वादळी वातावरण व किंचित पावसाचा तडका येण्याची शक्यता आहे. मध्यम किंवा हलका पाऊस राहील. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी कमी जाणवेल. भंडारा जिल्ह्यातील दिवसभर हवामान उबदार असेल. दुपारचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर संध्याकाळी ढग वाढण्याची शक्यता जास्त आहे. थोडासा पाऊस येण्याची शक्यता मध्यम स्वरूपाची आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात असेल. रात्रीचे तापमान अंदाजे चोवीस डिग्रीच्या आसपास राहील. गोंदिया जिल्ह्यात दिवसा थोडी दमट व उष्ण हवा राहील. दुपारपर्यंतचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान जाईल.
संध्याकाळी काही ढग येण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी ते मध्यम स्वरूपाची आहे. वारा हलका ते मध्यम असेल. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दिवसाचे वातावरण गरम व कोरडे राहील. दुपारचे तापमान सुमारे तेहतीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. संध्याकाळपर्यंत ढग वाढू शकतात. काही वेळा गडगडाट व पावसाचे तडके येण्याची शक्यता जास्त आहे. वारा हलका ते मध्यम प्रमाणात असेल. रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान जाईल. गडचिरोली जिल्ह्यात दिवसभर उष्ण वातावरण असेल. दुपारचे तापमान अंदाजे तेहतीस ते चौतीस डिग्री इतके जाऊ शकते. संध्याकाळपर्यंत ढग येण्याची शक्यता आहे. मध्यम प्रमाणात पावसाचा तडका होऊ शकतो. वारा हलका ते मध्यम प्रमाणात असेल. रात्रीचे तापमान परत चोवीस ते पंचवीस डिग्री इतके राहू शकते.